मॅडम, मिल्कशेक टेस्ट बघा, टेस्ट बघा, छान वेगळे वेगळे फ्लेवर आहे.
काय माझ्या पर्समध्ये ठेवली?
दुधामध्ये मिक्स करा आणि रेडी आहे. काय करा, गार पाहिजे गार मॅडम.
कितीला नाही?
70% गावाकडची ब्रँड म्हणतात, बाकी जी शिकलेली असतात ना ती म्हणतात आम्हाला सायमल्टेनियसली असेल ते दे.
140.
उशिरा भेटला यांना.
स्वागत आहे. आम्हाला माहिती आहे तुमचं स्टॉल आहे. नमस्ते, मी विशाल पाटील. देवत्व बेकर्समध्ये आम्ही नक्षत्र महोत्सवामध्ये स्टॉल लावलेला आहे. आमचा देवत्व बेकर्सचा मावा केक स्पेशल आहे आणि खूप छान चालतो. बऱ्याच ठिकाणी सातारमधल्या चांगल्या चांगल्या शॉप्समध्ये, चांगल्या हॉटेल्समध्ये आमचा मावा केक उपलब्ध होतो. मावा केकची टेस्ट अप्रतिम आहे. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा.
कसा रिस्पॉन्स कसा आहे इथे प्रदर्शनात?
नक्षत्र महोत्सवामध्ये आम्ही स्टॉल लावलेला आहे, त्याला खूप चांगला रिस्पॉन्स मिळतो आहे. लोकांनी या स्टॉल नक्षत्र महोत्सवाला भेट द्यावी आणि इथून जे व्हरायटीज आहेत त्याचा खरेदी करावी.
काय मावा केकमध्ये काय कुठले वेगवेगळे प्रकार आहेत का?
मावा केकमध्ये सध्या आपल्याला मावा केक आहे, त्यामध्ये आपण खव्याचा वापर केला जातो. त्याच्याबरोबर आता आपण हा व्हॅनिला बटर केक पण काढलेला आहे. व्हॅनिला बटर केक पण अप्रतिम आहे. अजून आपल्याकडे लहान मुलांच्या आवडता आहे तो चॉकलेट केक आहे. तो चॉकलेट केक सुद्धा अप्रतिम म्हणजे मस्त आहे. त्याच्याबरोबरच कॉमन माणसासाठी आपण आज चॉकलेट आणि व्हॅनिला जे मिक्स करणारी चव वापरलेली आहे, ती अप्रतिम आहे. खूप लोकांना आवडते. जो खाता क्षणी त्याला आवडते आणि त्याला खाण्याचा मोह आवरत नाही, असं टेस्ट आहे. Thank you.
काय?